pokharapurची ग्रामसभा वादळी ठरली आहे. ही सभा 4 वर्षानंतर घेण्यात आली होती. या सभेत अनेक अजेंड्यावर असणाऱ्या विषयांवर चर्चा करण्यात आली. अनगर अप्पर तहसील रद्दचा सर्वानुमते ठराव घेण्यात आला आहे. गावच्या जगदंबा देवीच्या मंदिराच्या 5 कोटी निधीवरून वादंगी झाले. सभेत कुणाला बोलू दिले तर कुणाला आपली बाजू मांडण्याआधीच हा विषय नंतर घेऊ असे सांगण्यात आले. या सभेत गावकऱ्यांना अनेक योजनांची माहिती देण्यात आली. ही सभा काहीशा गोंधळात गुंडाळण्यात आली. सभा कधी आणि कशी संपले हे अनेक गावकऱ्यांना कळलेच नाही, त्यामुळे गोंधळ उडाला होता. माजी सभापती yashvant narute यांनी अनेक अजेंड्यावर असणाऱ्या विषयांवर चर्चा केली आहे. काय म्हणाले माजी सभापती yashvant narute, पाहूयात.
अनगर येथील मंजूर झालेले अपर तहसील कार्यालय लोकांना जाण्या येण्यासाठी व भौगोलिकदृष्ट्या गैरसोयीचे होणार आहे. तरी अनगर येथील मंजूर तहसील कार्यालय रद्द करून पोखरपूर गाव पूर्वीप्रमाणे mohol तहसील कार्यालयात जोडण्यात यावे, तसा ठराव ग्रामसभेत घेण्यात यावा.
असंच व्हायला पाहिजे.
यशवंत, ऐका, ते तक्रार अर्ज वाचून करतो. यशवंत स्वामी नरोटे व त्यांच्या साथीदारांनी जी पण शाळावर तक्रार केलेली आहे, त्याच्यानंतर
त्यांना मंजूर आहे, मंजूर आहे ना? सांगा लागतोय.
झालेले विषय झालेले आहेत, ऐका.
नाही नाही, कुठला?
शेवटचा विषय राहिला अण्णा, एक मिनिट. मुख्य कार्यकारी अधिकारी ते बसवलं कोणता?
नाही नाही, ही विषय झालेला नाही. देवीचा मंदिराचा झालेला नाही विषय.
किती जणांनी बोलला आणखीन काय पाहिजे त्याला?
नाही नाही नाही, मी बोललो का त्याच्यावर? नाही नाही.
ऐका.
साहेब, pokharapurची ग्रामसभा आयोजित केलेली होती सरपंचाच्या अध्यक्षतेखाली. तरी त्या सभेत मी अजिंठ्यावर विषय घेण्यासाठी ग्राम सेवकाला पत्र दिलेलं आहे. तर ग्रामसभेच्या अजेंड्यावरचा विषय घेण्याबाबत जगदंबा देवस्थानची पुनर्बांधणी, सहाय्यक संचालक पुरातन विभाग महाराष्ट्र शासन चालू कामाबाबत, तर त्यांना मी 3 पत्र दिलेली. त्या 3 पत्रात मंत्रालयात बी दिलेलं आहे पत्र. मंत्रालयात पत्र देऊन पुरातन विभागाला दिलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे, आम्ही ग्रामसभेचा ठराव घेतला आहे, आम्ही तिथे येऊन प्रबोधन केलंय, असं काही केलेलं नाही. आणि ते आता जी चालू जी बांधकाम आहे ते ग्रामपंचायतचं वादग्रस्त जागेत बांधकाम चालू आहे. यासाठी देवीच्या मंदिराचं जरी म्हणत असली त्या गटात आणि ह्याच्यात असं काही नाही. त्याचबरोबर माहितीच्या अधिकारात 2 अर्ज दिलेत. मी जी पहिला पुरातनला ऑफिसला अर्ज दिला आहे त्या अर्जावर माहिती मिळावं म्हणून 2 अर्ज दिलेले आहेत. पुरातन विभागाला पालकमंत्र्याला दिलेले आहेत अर्ज. मग तसंच देवीच्या मंदिर 15 बाय 15चंच आहे, त्याचं निकालाचं निकालपत्रे जोडून त्यांना दिलेलं आहे. एवढं असताना देवीच्या मंदिराला 5 कोटी रुपये, ग्रामपंचायतचं 1.5 कोटी रुपये आणि पुरातन ऑफिसचं 3.5 कोटी, असं 5 कोटी येत असताना त्यांनी छोट्या जागेत हाय तेवढ्या जागेत बांधल्यामुळं मंदिर प्रशस्त होत नाही आणि व्यवस्थित होत नाही. त्यासाठी तिथंच त्यांचीच जागा आहे उन्हाळ्याची, त्या जागेत बाळासाहेब उन्हाळे म्हणून पोलीस आहेत, त्यांना विचारणा केली तर ते म्हणले जागा द्यायला आमची काहीच अडचण नाही, आम्ही जागा द्यायला तयार आहोत. तरी पुरातनच्या ऑफिसला 3 हेलपाट केले. त्याबरोबर हर्षद दळवे म्हणून आता पक्षाचा पॅनल प्रमुख आहे. मग तिथली परिस्थिती बघितल्यावर आम्ही अर्ज दिले. मग ग्रामसभेला ठराव घ्या म्हणून आज 3 महिने झाले त्यांच्या मागे ठराव घेतला नाही. आज मी अजेंट्यावर विषय घ्या म्हणून घेतला नाही. त्यावेळेला चर्चा करून गोंधळ घालून ती विषय संपला. तरी पुरातन विभागानं स्वतः इथं येऊन परिस्थिती बघून गावाला प्रबोधन करावं आणि मग पुढं विषय घ्यावा, तोपर्यंत काम स्टॉप करावं.
प्रमुख मागणी काय आहे तुमची ह्या भूमिकेसाठी?
मंदिर दुसऱ्या ठिकाणी घ्यायला पाहिजे, मोठं मंदिर व्हायला पाहिजे.
चांगलं मोठं मंदिर व्हावं, चांगली जागा आणि भव्य दिव्य मंदिर व्हावं.
हां, 5 कोटी रुपये आहेत
आमची ग्रामस्थांची मागणी एवढीच आहे.
पोखरापूर गावचा समावेश बाबत, कारण ती इथं mohol 5 किलोमीटर म्हणजे mohol च्या साईडला असणारी 2-3 किलोमीटर राहणारी माणसाला 14 किलोमीटर जायचं ही अंतर जास्त होतं आहे. आणि घरातलं कोण नसताना जरी बाया ही जर गेल्या तरी mohol चं सोयीचं आहे. इथं आपल्याला 2-3 माणसं घेऊनच जायची पाळी येणार, कारण महिला जायची म्हणलं तर त्याबरोबर आलाच अशा परिस्थिती. त्यामुळं अप्पर तहसील जी झालं आहे अनगरला ती रद्द होऊन mohol लाच कायम व्हावं ही विषय.
ठराव झाला का?
हा ठराव घेतलाही झालाय ती ठराव. जिल्हा परिषद सोलापूर यांना दिलेले अर्ज निवेदनाबाबत कालच 29 तारखेला पाटील साहेब म्हणून चौकशीला आलते, त्यांना सहकारी म्हणून कोळी साहेब होतं मंडलाधिकारी, हे चौकशी अधिकारी. तर त्यांनी जेवढं प्रश्न विचारलं त्यातल्या ह्यांच्याकडे एकही उत्तर नाही, एकही उत्तर नाही. आणि कामं घेत असताना ग्रामसभेचा कुठलाही ठराव नाही, ग्रामसभाच नाही त्या आजपर्यंत 3-4 वर्षात ग्रामसभाच नाही त्या. ग्रामसभा झाल्या तर अशा गोंधळ घालून उधळून लावायचं एवढंच उद्देश आहे. तरी मी दिलेला अर्ज आणि पाटील साहेबांनी जी सूचना दिली त्या पद्धतीनं ह्या चर्चा व्हावी म्हणून आम्ही दिलेला होता अर्ज, तरी त्यांनी काही चर्चा केलेली नाही. <clears throat> दुसरं एक अर्ज परिषद शाळेच्या जागेबाबत, खरेदीबाबत व पाडकामबाबत. जिल्हा परिषद शाळा रस्त्यात गेल्यानंतर त्याचा ग्रामपंचायतनं 3 वर्षात कुठलाही व्यवहार केला नाही. त्यांना तक्रारी अर्ज दिल्यानंतर त्यांनी काय केलं, ही आमच्या अखत्यारीत येत नाही, तुम्ही शाळा व्यवस्थापनला जावा. शाळा पाडणं ही ग्रामपंचायतची जबाबदारी आहे. ती न करता तिथं तक्रारी अर्ज होता, त्या तक्रारी अर्जावर त्यांनी पुन्हा समिती नेमली, 5 शेतकऱ्याची पाहणी केली. त्या 5 शेतकऱ्यात ती जागा 15 म्हणजे नापसंत केली जिल्हा परिषद पंचायत समितीत आणि गट विकास अधिकाऱ्यांना पत्र दिलं ग्रामपंचायतला, ती सुरेश तातडीची जागा खरेदी करावी म्हणून. ती न करता ती पत्र तसंच ठेवलं. पुन्हा ग्रामपंचायतने ठराव घेतला, जिल्हा परिषद पंचायत समितीचा आमचा काही संबंध नाही, ती काही बी निर्णय देतेली, आम्ही म्हणाल तसंच व्हायला पाहिजे असा ठराव दिलाय. आणि हे पहिल्यांदा दिलता. आता जी जागा घेतली दळवेची, त्या जागेनंतर दुसरा ठराव घेतला, ते बी 16-15 महिन्यानं खरेदी केली. ती जागा जिल्हा परिषदला मान्य नाही, गावकऱ्याला मान्य नाही, कारण ती मशानभूमी समोर आहे. त्यांच्या कुठल्या तरी हितासाठी ह्या सध्याच्या बॉडीनं काम केलेलं आहे. तरी हे आपली एवढीच मागणी आहे.